कोट्यवधींची संपत्ती कमवून सध्या स्वित्झर्लंडमध्ये मजा मारत असलेला कुख्यात गुंड निलेश घायवळच्या प्रकरणामध्ये आता एक मोठी अपडेट समोर आली आहे. या सगळ्याच प्रकरणामध्ये निलेश घायवळ त्याचं जे प्रोटेक्शन मनी किंवा ज्याला आपण खंडणी म्हणतो, ही खंडणी कशी गोळा करायचा याविषयीचा त्याचा एक पॅटर्न आता समोर आलाय. खरं तर निलेश घायवळने गेल्या काही वर्षांमध्ये मोठ्या प्रमाणात खंडणीच्या माध्यमातून पैसा जो आहे तो गोळा केलेला होता. पुण्यासारख्या शहराबरोबरच त्याचबरोबर अहिल्यानगरचा भाग असेल किंवा आणखी काही जिल्हे, सोलापूर सारखे काही जिल्हे असतील, या ठिकाणाहून सुद्धा मोठ्या प्रमाणात खंडणी जी आहे तो ती वसूल करत होता. खंडणीचं स्वरूप असं असायचं की मोठमोठ्या ज्या कंपन्या आहेत किंवा यामध्ये विशेषतः पवनचक्क्यांच्या ज्या कंपन्या आहेत, अहिल्यानगरच्या भागात गेल्या काही वर्षांमध्ये खूप मोठ्या प्रमाणे पवनचक्क्यांचे प्रोजेक्ट जे आहेत, प्लांट जे आहेत ते उभे राहिलेले आहेत. त्यामुळे याच सगळ्या कंपन्यांना धमकावून त्यांच्याकडून प्रोटेक्शन मनीच्या स्वरूपात ही सगळी खंडणी लाटली जायची आणि खंडणी मागताना विशेषतः रोख रक्कमेच्या स्वरूपामध्ये ही सगळी खंडणी घेतली जायची. मात्र जर ही रोख रक्कम मिळत नसेल तर ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केले जायचे, मात्र ते ट्रान्झॅक्शन थेटपणे निलेश घायवळच्या अकाउंटवर केले जात नव्हते. मुळातच या सगळ्यामध्ये पोलिसांना या सगळ्याचा डाऊट येईल की काय, म्हणून हे ट्रान्झॅक्शन थेट निलेश घायवळच्या अकाउंटवर न करता पृथ्वीराज एंटरप्राइजेस नावाची एक फर्म आहे, ही फर्म अमोल लाखे नावाचा एक इसम जो आहे तो चालवतो आणि तो स्वतः सुद्धा या निलेश घायवळशी रिलेटेड असणारी ही फर्म आहे आणि तो स्वतः म्हणजे अमोल लाखे या सगळ्या प्रकरणामध्ये ऑनलाईन पैसे जे आहे ते पृथ्वीराज एंटरप्राइजेसच्या माध्यमातून घ्यायचा आणि त्यानंतर ते निलेश घायवळचा ड्रायव्हर ज्याला म्हटलं जातंय तो माऊली तोंडे नावाचा एक व्यक्ती आहे, या व्यक्तीच्या आणि त्याच्या पत्नीच्या अकाउंटवरती हे पैसे टाकले जायचे. त्यामुळे आता आपण जर पाहिलं तर या सगळ्यामध्ये केवळ निलेश घायवळ इन्व्हॉल्व्ह नाहीये, त्याच्या आजूबाजूचे हे सगळे लोक आहेत, त्याचा जो ड्रायव्हर आहे माऊली तोंडे त्याचं सुद्धा या सगळ्यामध्ये नाव आलंय. विशेष म्हणजे निलेश घायवळचा हा जो ड्रायव्हर आहे माऊली तोंडे असं त्याचं नाव आहे, हा स्वतःच मुळशीचा सरपंच असल्याची माहिती समोर येते. त्यामुळे तो आत्ताचा सरपंच आहे की पूर्वी तो कधी माजी सरपंच वगैरे होऊन गेलाय याविषयीची स्पष्ट माहिती अजून समोर आलेली नाही. मात्र मुळातच गावचा सरपंच लेवलचा एक माणूस आहे जो या निलेश घायवळचा ड्रायव्हर म्हणून काम करतो आणि त्याच्याच अकाउंटवरती हे सगळं ट्रान्झॅक्शन होतंय, त्याच्या आणि त्याच्या पत्नीच्या नावावरती हे सगळे पैसे टाकले जातात. म्हणजे माऊली तोंडे आणि पौर्णिमा तोंडे अशी काहीतरी या दोघांची नावं आहेत, त्यांच्या अकाउंटवरून हे ऑनलाईन ट्रान्झॅक्शन व्हायचं आणि मग हे पैसे जे आहेत ते निलेश घायवळपर्यंत पोहोचायचे. असं सगळा हा निलेश घायवळच्या खंडणीचा पॅटर्न जो आहे तो आता समोर आलाय. त्यामुळे पोलिसांकडून या सगळ्यामध्ये कसून चौकशी केली जाते. पुणे पोलिसांची तीन पथकं अहिल्यानगरला गेली आहेत, त्या ठिकाणची सुद्धा चौकशी चालू आहे. त्याचबरोबर त्याचे काही साथीदार जे आहेत त्यांचीही कसून चौकशी चालू आहे. निलेश घायवळला भारतात परत आणण्यासाठीचे प्रयत्न पोलिसांचे चालू झालेले पाहायला मिळतात. त्याचबरोबर या सगळ्यामध्ये निलेश घायवळ ज्या बनावट पासपोर्टच्या आधारावर पळून गेलेला होता, या पासपोर्टसाठीचं रिव्ह्यू नोटीस सुद्धा त्याला कारणे दाखवा नोटीस एका प्रकारची त्याला बजावण्यात आलेली होती, कारण तो जे ऍड्रेस त्यांनी दिलेला होता त्या पत्त्यावरती तो सापडलेला नव्हता, म्हणून मग त्याला ही नोटीस बजावली होती आणि आता त्या नोटीसीला त्याने तब्बल पाच वर्षांनी उत्तर दिल्याचं समोर आलंय. म्हणजे दोन हजार वीस मध्ये त्याला ही नोटीस पासपोर्ट कार्यालयाने बजावली, त्याच्यानंतर दोन हजार पंचवीसच्या एप्रिल महिन्यामध्ये त्याने त्याला काहीतरी उत्तर दिलं. या उत्तराच्या नंतरही त्याचा पासपोर्ट रिजेक्ट झाला नाही किंवा रद्द झालेला नाही आणि याच बनावट पासपोर्टच्या आधारावर सध्या निलेश घायवळ हा पोलिसांच्या नाकावर टिचून स्वित्झर्लंडला जाऊन बसलेला पाहायला मिळतोय. त्यामुळे आतापर्यंत निलेश घायवळ प्रकरणामध्ये केवळ काही पोलीस असतील किंवा काही राजकीय नेते असतील हे त्याच्याशी संगनमत करून हे सगळं करत असल्याचं दिसत होतं किंवा यांची सगळ्यांची मिली भगत असल्याचं कुठेतरी दिसत होतं. मात्र आता या सगळ्यामध्ये पासपोर्ट कार्यालय सुद्धा कुठेतरी संशयाच्या भोवऱ्यात सापडलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. त्यामुळे या प्रकरणामध्ये आता पुढे काय होतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, पुणे.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.